मॅडम, कोणी आहे का घरात?
हो.
नमस्कार मॅडम.
हा, नमस्कार, बोला, आपण कोण?
अं, मॅडम, मी माजी सैनिक धनराज बंडाप्पा नुरणे. मी एक VivaMartचा डिस्ट्रीब्युटर आहे. तर तुमचे जे भाचे अं, उग्रसेन बाकले यांनी रेफरन्स दिला की तुमच्या घरामध्ये तुमच्या मिस्टरांना पॅरलाइज झाले म्हणून, त्यासाठी मी इथं आलेलो आहे मॅडम.
हे पॅरलेससाठी असा काय प्रोडक्ट आहे, लवकर रिझल्ट येऊ शकतो का? दाखवा ना मग सर, तुमची कशी प्रोडक्ट आहे.
नाही, दाखवतो मॅडम, पण अं, सगळ्यात पहिलं मला एक सांगा की म्हणजे सरांना कशा पद्धतीनं पॅरलाइज झाले, अं, त्यांचे काही रिपोर्ट वगैरे आहेत का?
हं.
ते दाखवलं तरी चांगलं होऊन जाईल.
हो, आहेत. अं, माझे मिस्टर आठ दिवस ऍडमिट होते, आयसीयू मध्येच होते.
ओके.
अं, त्यांना काहीच हालचाल नाही, आता पण बेडवरच पडून आहेत.
बर.
मी दाखवते तुम्हाला फाईल ती.
चालेल, ठीक आहे. अरे बापरे, याच्यामध्ये तर खूप डेंजरस काहीतरी गोष्टी सांगितलेल्या आहेत मॅडम.
हो, ते खूप सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये भरपूर अं, औषध गोळ्या आहेत. त्याचा जास्त पॉवर होऊ लागला यांचं. आता इम्युनिटी पॉवर कमी होऊ लागली.
ओके.
आता हे सूट नाही होणार. आता ही किती दिवस बेडवर राहणार? तुमच्यामध्ये असं काही आहे का जीवनदान यांना लवकरात लवकर कव्हर होण्यासाठी?
निश्चिंत राहा मॅडम, काही प्रॉब्लेम नाहीये. आपल्याकडे एक असे अद्भुत जीवनदान देणारे असले आपल्यापाशी प्रोडक्ट आहेत, तर तुम्हाला मी ते प्रोडक्ट पण दाखवतो तुम्हाला आणि ते प्रोडक्ट काय काम करतात ते पण दाखवतो मॅडम तुम्हाला. अं, हे आहे आमच्या कंपनीचा ACULife Max.
हा.
ठीक आहे. याच्यामध्ये पंचवीस प्रकारचे इन्ग्रेडियंट्स आहेत. तर हे काय करतात, याच्यामध्ये वेगवेगळे म्हणजे म, जे फळांचा आर्क आहे, तर ह्याच्यामध्ये फळ कोणते आहेत?
हा.
Blueberry, goji berry, acai berry, cranberry, noni, आवला, aloe vera, sea buckthorn, mangosteen, pomegranate, dragon fruit, kiwi, green apple, green tea, crowberry, elderberry, elderberry. ह्या खूप काही बेरीज आहेत. ते काय करतात? Blueberry blood pressure control, acai berry heart control, cranberry kidney purify, dragon fruit आणि kiwi white blood cell, red blood cell डिफिशियन्सीला complete करतात. आणि जे आल्वेरा आहे, स्किनवरती जो इफेक्ट आहे तो एक दूर करतात. आणि जे ग्रीन ऍपल आणि ग्रीन टी आहे ते काय करतात, जे कोलेस्ट्रॉल आणि चरबी आहे त्याला पण नष्ट करण्याचं काम करतात. तर हा खूप एक जीवनदान देणारा प्रोडक्ट आहे. त्यानंतर आमच्यापाशी एक दुसरा प्रोडक्ट आहे, तर त्याचं नाव आहे VivaaLifeMax. ठीक आहे. तर सेम असं आपल्याला या माध्यमातून हा VivaaLifeMax आहे. तर या VivaaLifeMax मध्ये पण सेम याच्यामध्ये पंचवीस घटक आहेत, तर याच्यामध्ये पंचेचाळीस घटक आहेत. सेम याच्यामध्ये ब्लूबेरी, गोजीबेरी ह्याच पद्धतीचं ह्याच्यामध्ये आहे. हे फक्त गोळी चघळायची आहे. हे ACULife Max हे सकाळी अर्ली मॉर्निंगला घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतरचे जर प्रोडक्ट आहेत जर बघायला गेलं तर ब्लड सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीचं व्हायला पाहिजे, त्यासाठी आपल्यापाशी आयरन फॉलिक ऍसिड म्हणून टॅबलेट आहे. त्यानंतर ह्युम्युनिटी पॉवर कमी होते त्या बिल्ड करण्यासाठी त्याच्यामध्ये काय आहे तर इथं व्हिटॅमिन सी ची टॅबलेट हे त्यांना यूज करण्यासाठी चांगली कार्यवाही पडेल. आणि त्यानंतर क्यू टेन हे फक्त हार्ट रिलेटेड अशा गोष्टीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं याच्यामध्ये कार्य करतं. आणि त्यानंतर जो रेड ॲलोवेरा जो आहे हा खूप चांगल्या पद्धतीचा एक ज्यूस सिरप आहे आपल्यापाशी, याच्यानं पण आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं कार्य करता येते. आणि त्या पद्धतीनं जर बघायला गेलं तर आणखीन एक माझ्यापाशी आहे, तो आहे नेझल ड्रॉप म्हणून. ते काही कंपनीचा एक नेझल ड्रॉप आहे, ते नेझल ड्रॉप यूज करायला चालू केलं तर शंभर टक्के तुम्हाला या गोष्टीतनं चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स भेटू शकतोय.
हो सर, एवढे सगळे प्रोडक्ट वापरल्यानंतर रिझल्ट येईल का?
बघा मॅडम, आजपर्यंत तर खूप काही लोकांना पण चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आलाय, तर शंभर टक्के हा रिझल्ट तुमच्या पण मिस्टरांना येऊ शकतोय.
नाही, म्हणजे डॉक्टरांनी आम्हाला खूप हे सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये काही होऊ शकलं नाही. आता आम्ही एक दीड लाख रुपये घातलेले आहेत, तर त्याच्यामुळं काही रिझल्ट आले नाही. मग ह्याच्यामध्येच कसं येऊ शकेल हे आता?
बघा, आयुर्वेदामध्ये एवढी ताकद आहे की ॲलोपॅथिकपेक्षा आयुर्वेदा हा खूप इम्पॉर्टंट घटक आहे. तर या घटकानं अनेक लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेलं आहे. तर शंभर टक्के आज मी एकच सांगू शकतो की याच्यानं तुम्हाला रिझल्ट काफी चांगल्या पद्धतीनं तुम्हाला भेटू शकतोय.
ठीक आहे मग सर, मी वापरून बघते. त्यांना अगोदर एकदा बघा तुम्ही, प्रत्यक्ष बघितल्यानंतर तुम्हाला थोडं कल्पना येईल.
चालेल, काय हरकत नाही. हो, काय हरकत नाही, आपण बघून घेऊया सरांना. चालेल, ठीक आहे.
हे बघा सर, यांची अवस्था अशी झालेली आहे. हे साईडला पूर्ण असं हालचाल अजिबात नाही, हे एकदम, आणि हे पाय पण म्हणजे हे पूर्ण असे ब्लॉकेज झालेलं आहे पूर्ण हे साईड.
अच्छा,
हे
हा मॅडम, मी आता जे सांगितलं VivaaMart कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत आता जे दाखवले तुम्हाला, तर ते प्रोडक्ट म्हणजे जसं सांगेल तसं त्या पद्धतीने द्यायला सुरुवात करा. खूप चांगल्या पद्धतीचा त्यांना फरक बदल यायला सुरुवात होऊन जाईल. तर तुम्ही त्यांना वेळेवरती प्रोडक्ट द्यायला सुरुवात करा.
हो बस देते मी उद्यापासून.
चालेल, thank you madam.
Namaste.
Okay madam.
Mummy, हा ते VivaaMartचे सर आले.
नमस्कार मॅडम. नमस्कार.
सर, तुम्ही प्रोडक्ट VivaaMart कंपनीचे दिले आम्हाला, ते आम्हाला खूप माझ्या मिस्टरांना जीवनदान भेटले, नवीन जन्म झाला त्यांचा, आणि खूप खूप तुमचे आभारी आहे मी तुम तुम्ही दिल्याबद्दल.
नाही मॅडम, आभारी तर काही नाहीये. मी तर मला माहित होतं की ह्या VivaaMart कंपनीच्या प्रोडक्टमध्ये असे काही गुण आहेत की खूप साऱ्या लोकांना यांचा चांगला पद्धतीचा प्रतिसाद भेटत आहे. तर मग तुमच्याही मिस्टरांना त्या पद्धतीचा प्रतिसाद भेटला असेल. कुठे आहेत मिस्टर आता तुमचे?
आहेत आत बसलेले, मी त्यांना घेऊन येते.
ओके.
नमस्कार, मी माजी सैनिक धनराज बंडाप्पा नोरणे, VivaaMartचा एक डिस्ट्रीब्युटर आहे. तर आज अशा एक ठिकाणी आलेलो आहे, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, स्टेट महाराष्ट्र. तर या ठिकाणी एक असा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे की मोहिते सरांना पॅरलाइज झाला होता, त्या माध्यमातूनच येऊन मॅडमला इथं काही VivaaMart कंपनीचे पूर्ण प्रोडक्ट देऊन गेलो होतो आणि त्याच माध्यमातून आता प्रोडक्ट दिल्याच्या नंतर आता त्यांच्या जीवनामध्ये काय परिवर्तन झालंय तर आपण त्यांच्याच तोंडून जाणूया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार मी संतोष काशीनाथ मोहिते, राहणार उदगीर. सेल या गावी गेलो होतो. अचानक मला अस्वस्थपणा जाणवू लागला. मग मित्रांनी मला वाटले काय झालंय ते म्हणत असताना मी चक्कर आल्यासारखी वाटली आणि पडलो. पडल्यानंतर मित्रांनी उचलले आणि चल बुवा म्हणून गावाकडे घेऊन आले. मला कोणीकडे आणले हे मला पुढे पत्ता नाही.
मॅडम आता काय म्हणजे सरांबद्दल काय वाटतंय तुम्हाला, की काय वाटलं म्हणजे प्रोडक्ट घेतल्यापासून काय वाटतंय तुम्हाला आता?
जेव्हा घरी यांचे मित्र आणले होते तेव्हा असं उठून थांबण्याची काय बसण्याची सुद्धा त्यांची एनर्जी नव्हती. मी आणि माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलो. आठ दिवस त्यांनी आयसीयू मध्ये होते. आयसीयू आठ दिवसाच्या नंतर नवव्या दिवशी घरी जेव्हा आणलो आम्ही, तुम्ही जेव्हा VivaaMart कंपनीचे प्रोडक्ट मला द्यायला आलो त्या दिवशीपासून मी स्टार्ट केले, तर ते ॲक्युलॅप घेतल्यापासून खूप रिझल्ट आलेला आहे. ते मी त्याचं सांगू शकत सुद्धा नाही. त्याचा अनमोल जेवढा आहे जीवनदान, ह्यांना एक खूप मोठं जीवनदान भेटलेलं आहे. त्यांचा हे हात असं वर सुद्धा होत नव्हतं, आता हे हात पाय सगळे आता हलतेत, व्यवस्थित चालतेत आणि असं लेकरांसोबत खेळतेत पण. खूप चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
म्हणजे बोला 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 तुम्ही बोला.
हा सर, तुम्ही तर बघितलेलेच यांची हालत कशी होते. बेडवर झोपूनच राहायचे, उठता येत नव्हतं. माझी मुलगी आणि मी कस तरी ते उठवून टॉयलेटला घेऊन जाणं, उठून बसून जेवण देणं, पाणी पिता सुद्धा बसून येत नव्हतं. सगळे एक जण दोघी जण झाल्याशिवाय त्यांना उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आम्ही निराशच होतो. एक तुम्ही आल्यामुळं आम्हाला एक खूप मोठं असं जीवनदान भेटलेलं आहे माझ्या मिस्टरांना. आणि असा रिझल्ट आला की तीन महिन्यामध्ये त्यांनी आपला पण स्वतःच्या पायानं दुसऱ्या मजल्यावर राहतो आम्ही, तर डायरेक्ट त्यांनी खाली पायऱ्या उतरून येते. ही एक संजीवनीच भेटलेली आहे माझ्या मिस्टरांना. खूप खूप आभारी आहे या VivaaMart कंपनीची मी.
तर मॅडम, आता काय वाटतंय, जसं की मी AcuLife Max, VivaaLife Max, Red Aloe Vera, CoQ ten, nasal drop, iron folic acid हे दिलं होतं प्रोडक्ट, काय तुम्हाला खरोखर वाटतंय की त्या प्रोडक्टचे रिझल्ट शंभर टक्के भेटलेले आहेत?
आहेत, शंभर टक्के रिझल्ट आहे. तर एक जीवनदान देऊ शकतो हे प्रोडक्ट, हे आता आपणा मला तरी कळालेलं आहे. आणि असे जे असे परिस्थितीत आहेत त्यांनी सगळ्यांनी हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे. नंबर एक प्रोडक्ट आहे VivaaMart कंपनीचे, सगळ्यांनीच वापरायला पाहिजे.
म्हणजे आता
हेल्दी जीवन जगण्यासाठी VivaaMart कंपनीचे सगळ्यात भारी प्रोडक्ट आहे.
तुम्ही आता एक प्रेरणादायक लोकांना संदेश काय देऊ शकता की असेच म्हणजे तुमच्या मिस्टरांसारखे अनेक व्यक्ती आहेत की त्यांना पॅरलायचे अटॅक झालेले आहेत, तर मग त्यांना ह्या गोष्टीचा म्हणजे फरक पडेल का त्यांच्यामध्ये?
शंभर टक्के पडेल ना. आम्ही वापरलं तर आम्हाला शंभर टक्के भेटलेला आहे रिझल्ट, आणि त्यांनी वापरल्यानंतर त्यांनाही शंभर टक्के रिझल्ट भेटेल ही विनंती करते मी सगळ्या बंधू भगिनींना. हे असे जे आहेत पॅरालिसिसचे अटॅक आलेले त्यांनी सगळे VivaaMart कंपनीचे प्रोडक्ट वापरायलाच पाहिजे आणि कंटिन्यू घ्यायलाच पाहिजे. हे सगळ्यात हेल्दी राहण्यासाठी खूप चांगले प्रोडक्ट आहेत.
बरोबर आहे मॅडम. बघा, आज या VivaaMart कंपनीच्या प्रोडक्टमुळं किती जणांच्या जीवनामध्ये फरक पडेल. आज तुमच्या मिस्टरांच्या जीवनामध्ये असा फरक पडलेला आहे, तर शंभर टक्के एकच सांगू शकतोय की असे किती एक लोक आहेत की त्यांना ह्या गोष्टीची गरज आहे की ज्या ॲलोपॅथिकमुळं जीवनदान ठरू शकत नाही, पण आज VivaaMart कंपनीचे जे प्रोडक्ट आता यूज केलेले आहेत त्या कंप त्या प्रोडक्टमुळं खूप चांगल्या पद्धतीनं लोकांना पण प्रतिसाद भेटू शकतोय. तर मग त्या माध्यमातूनच आता या मॅडमचं पण आणि सरांचं पण सांगण्याचं एकच आहे की शंभर टक्के VivaaMart कंपनीचे प्रोडक्ट वापरले पाहिजेत आणि आपल्या आजारापासून वंचित झालं पाहिजे आणि दुसऱ्याला पण केलं पाहिजे, हेच त्यांचा संदेश आहे. तर आमच्या जसं कंपनीचा VivaaMart कंपनीचा एक मोटो आहे की विषमुक्त शेती झाली पाहिजे आणि रोगमुक्त भारत झाला पाहिजे. तर आज वेलनेसवरती खूप चांगल्या पद्धतीचं कार्य चालू आहे. तर आणि प्रोडक्ट बद्दल सांगायला गेलं तर खूप काही गोष्टी आहेत की त्या प्रोडक्टमुळं लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन होत आहे आणि असंच ही कार्यप्रणाली चालू असेल एवढंच बोलतो. जय हिंद, जय VivaaMart.